उद्योजक श्रीकृष्ण खापरे यांच्या जिजाऊ कन्स्ट्रक्शनचा दिमाखदार लक्ष्मीपूजन सोहळा. धाराशिव तालुक्यातील बेंबळी गावातील श्रीकृष्ण खापरे हे आजच्या काळातील एक प्रेरणादायी नवउद्योजक म्हणून ओळखले जात आहेत. अत्यंत जेमतेम शिक्षण घेतल्यानंतरही त्यांनी आपल्या मेहनतीच्या, चिकाटीच्या आणि कार्यक्षमतेच्या बळावर बांधकाम व्यवसायात उल्लेखनीय यश मिळवले आहे. व्यवसायाची सुरुवात लहान प्रमाणात केली असली तरी आज त्यांच्या ताफ्यात दोन मोठे मिक्सर, टिप्पर, जीप अशी अनेक वाहने आहेत, ज्यातून त्यांच्या प्रगतीचा प्रवास दिसून येतो. त्यांच्या जिजाऊ कन्स्ट्रक्शन या लहान रोपट्याने आता मोठ्या कंपनीच्या स्वरूपाकडे वाटचाल सुरू केली आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर श्रीकृष्ण खापरे यांनी आपल्या सर्व वाहनांचे व यंत्रसामग्रीचे लक्ष्मीपूजन करून उद्योगाची समृद्धी साधण्याचा संकल्प केला. त्यांच्या या वाटचालीतून मेहनत, प्रामाणिकपणा आणि दूरदृष्टी यांचे महत्त्व अधोरेखित होते. आजच्या युगात बहुतेक युवक नोकरीच्या मागे धावत असताना श्रीकृष्ण खापरे यांनी स्वउद्योगाचा मार्ग स्वीकारून स्वतःचा ठसा उमटवला आहे. त्यांचा संघर्ष आणि यशाचा प्रवास ग्रामीण भागातील तरुणांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. योग्य नियोजन, धैर्य आणि आत्मविश्वास यांच्या जोरावर यश मिळवता येते, हे त्यांनी आपल्या कृतीतून सिद्ध केले आहे. बेंबळी गावातील हा तरुण उद्योजक खरंच नव्या पिढीसाठी आदर्श ठरत आहे. श्रीकृष्ण खापरे यांनी आपल्या गावाच्या विकासासाठी एक नवीन पाऊल म्हणून सर्वांना मदत करण्याचे ध्येय निश्चित केले आहे. आज त्यांच्याकडे मदतीसाठी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला ते अगदी मनाप्रमाणे मदत करतात. त्यांच्या लक्ष्मीपूजन कार्यक्रमासाठी बेंबळीचे सुपुत्र तथा सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी खापरे, ग्रामपंचायत सदस्य नवाब पठाण, पुणे येथील अभियंता तानाजी खापरे, ब्रिलियंट दिव्यांग शिक्षण संस्थेचे सचिव जुनेद शेरीकर, धाराशिव येथील CNG kit व्यावसायिक नितीन खापरे, प्रगतिशील शेतकरी मिर्झा पठाण, रकीब मामू शेख, कमलाकर निकम, दत्तात्रय निकम, रामकिसन खापरे, कालिदास खापरे, सचिन खापरे, राहुल खापरे, मोहसिन शेख, मकडूम सय्यद यांच्यासह जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनीचे सर्व कामगार उपस्थित होते.